नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्या ह्या क्लासचा जो आहे तो तेविसावा दिवस आहे. आत्तापर्यंत आपण आपल्या क्लासचे एकूण बावीस क्लास कंप्लीट केलेले आहेत आणि या बावीस क्लासमध्ये आपण हँडवर्क आणि आरी वर्कचं पूर्ण बेसिक आपण बघितलेलं आहे. तर आज आपण इथं गेल्या तीन दिवसापासून आपण इथं बुट्ट्या शिकतोय. मी याच्या आधी हे आपण दोन दिवसामध्ये आपण या बुट्ट्या बघितल्या होत्या. त्याच्या आधी मी तुम्हाला नॉर्मल फक्त बीड्सचे जे असतात sugar beads three M M four M एमचे बीड्सचे तुम्हाला नॉर्मल बुट्ट्या सांगितल्या होत्या. त्यानंतर ना आपण ह्या बुट्ट्या शिकवायला सुरुवात केल्या. आधी आपण या चार बुट्ट्या घेतल्या, त्यानंतर ना आपण कालच्या क्लासमध्ये या अजून चार बुट्ट्या घेतल्या. बघा, ह्या वेगवेगळ्या प्रकारचे डॉ इथं कुंदन यूज करून आपण हे बुट्ट्या बनवलेल्या होत्या. सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवरती जर का नवीन कोणी असेल आणि अजून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर तुम्हाला अजून याच्यामध्ये काय काय व्यवस्थित अजून डीपमध्ये काय शिकायचं असेल तर त्याच्या मला कमेंट करायलाही विसरू नका. ठीक आहे. तर जसं की आपण मागच्या क्लासमध्ये बघितलं होतं, इथं आपण वेगवेगळ्या प्रकारचे सिक्वेन्स, हे मोती, हे कुंदन आणि हे फिक्स डॉटवाले आपण सगळ्या यूज करून हे चार बुट्ट्या बनवल्या होत्या. आणि या बुट्ट्यांचं मी तुम्हाला कालही सांगितलं होतं की तुम्ही ह्या सगळ्या बुट्ट्या तुम्ही जेव्हा तुमच्या ब्लाऊजवरती वर्क करत असता तेव्हा तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या बुट्ट्यांमध्ये तुम्ही बॅक नेकच्या बाजूला किंवा तुमच्या स्लीव्जवरती तुम्ही तिथे हे यूज करू शकता. ठीक आहे. तर आज आपण इथं अजून चार बुट्ट्या बघणार आहोत. तुम्ही इथे तुम्हाला इथे दिसत असेल मी इथं या कलरचे फिक्स्ड हे घेतलेले आहेत, कुंदन घेतलेले आहेत. इथं दोन ऑलरेडी मी चिटकून घेतलेले आहेत. त्यानंतर ही ज जरदोशी आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण जसं की आपण लटकनला हा हा बीड्स वापरतो, हा लटकनचा बीड्स आहे, हा आपण लटकनला वापरतो. तसेच आपण ह्याची डिझाईनसुद्धा करू शकतो. आपण ब्लाऊजवरती ह्याची डिझाईनसुद्धा करू शकतो. ओके. तर काय आहे ना, मी आधीच्या क्लासमध्ये पण बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे आणि आत्ताही तेच सांगते की तुम्हाला जर माझे क्लास खरंच म्हणजे बाबा व्यवस्थित वाटत असतील तर तुम्ही तसे मला कमेंट करून सांगा. जर आपल्याला कमेंट पण कोण करत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे लाईक पण आपलं चॅनल तुमच्या तुम्हाला व्हिडिओ आवडतात नाही आवडतात, तुम्ही तसं लाईक वगैरे केलं तर तुम्हाला मला मला तेवढा अंदाज आहे की हां बाबा मी तुम्हाला शिकवलेलं तुम्हाला पट कळतं आहे, समजतं आहे. पण तसं कोणी करताना दिसत नाही, व्हिडिओ बघतात आणि पुढे हे करतात. त्यामुळं अगदी माझी तुम्हाला मनापासून रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला तुम्ही प्लीज लाईक करत जा. लाईक केलं तर मलाही तुम्हाला तेवढंच हे वाटेल की बाबा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात आणि मला अजून व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळेल. त्यामुळे प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे अशी की व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. अजून कुठल्या ताई असतील तुमच्या त्यांना हे आपले व्हिडिओ शेअर करत चला. तर ठीक आहे, आपण जास्त हे न करता आपण डायरेक्ट आपल्या कामाला सुरुवात करूया. तर आता सुरुवातीला इथं तुम्ही बघू शकता, हे तुम्हाला दिसतंय एक एक बुट्टी मी तुम्हाला झूम करून कसं वर्क करायचं हे सांगणार आहे. तर आता या इथं मी इथं जे ह्या हे घेतलेले आहेत, कुंदन घेतलेले आहेत. कुंदन म्हणजे फिक्स फिक्स कुंदन असतात, म्हणजे हे वेगळे आणि हे वेगळे असतात. ठीक आहे. तर आता हे तुम्हाला मी जरदोशीनं कसं त्याला कव्हर करायचं, जरदोशी त्याच्या बाजूनं हे मी चिटकवून घेतलं आणि त्याला नंतर जरदोशी कसं करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. तर आता इथे मी जरदोशीची निडल आहे यूज केलेली आहे. या प्रकारचे मी जरदोशी कट करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता इथं ह्या जरदोशी मी इथं कट करून घेतलेल्या आहेत. तर याचाच वापर करून आपण इथं करणार आहोत. तर तुम्ही आधी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही नॉर्मल निडलचा वापर करूनसुद्धा करू शकता. आता इथे मी तुम्हाला ही जी जरदोशी निडल आहे तिचा वापर करून तुम्हाला सांगणार आहे कसं करायचं आहे ते. ठीक आहे. तर बघा आता आधी काय केलं मी, ही जी जरदोशी ह्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. मग एकदम हलक्या हलक्या हाताने फिरवून घे. ठीक आहे. इथं तुम्ही नॉर्मल डी निडलचाच वापर करा, कारण तुम्हाला ही जरदोशी शिकायला आणि हे जमायला खूप वेळ लागणार आहे. फक्त तुम्हाला मी आपलं एक आयडिया देते कसं करायचं हे. ठीक आहे. त्यानंतर मी दुसरं कट केलेली त्याच मापाची जरदोशी इथं घेणार आहे. ठीक आहे. तर हा धागा बघा इथून वरतून काढून घेतलेला आहे. परत आपण इकडून राऊंड घेणार आहोत. एकदम हलक्या हाताने फिरवून आतल्यात फिरवून घ्यायचं, म्हणजे धागा निघत नाही. धागा निघाला की ती पूर्ण जरदोशी परत निघते, तुम्हाला परत पहिल्यापासून ती जरदोशी ओवून घ्यायला लागते. बघा आता मी काय केलं तुमच्या लक्षात आलं का? सुरुवातीला मी इथून जरदोशी घेतली, इथून राऊंड मारून परत मी इथं त्याला लॉक न करता आहे तीच जरदोशी, कारण ही आपण कट केलेली नव्हती, मोठी जरदोशी होती ह्या निडल सुई एवढी.
म्हणजे ह्याच्या पुढचं टोक आहे एवढी होती, तर ती आपण अशीच पुढं इथं कंटिन्यू केली. जिथून संपली तिथून आपण धागा बाहेर काढून परत दुसरी जरदोशी घेऊन आपण कंटिन्यू केली. ह्याच्यामुळं काय होतं, मध्ये कुठं त्याला असं गॅप राहत नाही, ते एकदम व्यवस्थित छान दिसतं. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठं गॅप दिसतोय का, तर नाही दिसत आहे. तर या सुईनं म्हणजे तुम्ही जर का रेग्युलर न निडलनं केलं तरी तुम्हाला तसंच होणार, पण ते कसं तुम्हाला सारखं का घाल दुसरी घ्यायला लागणार, परत थोडे छोटे छोटे तुकडे घ्यायला लागणार. ते तुम्ही प्रॅक्टिससाठी तुम्ही करू शकता. त्यानंतर ना तुम्ही ह्या निडलचा वापर करून हे डायरेक्ट तुम्ही असं वर्क करू शकता. म्हणजे तुमचा सारखं तुम्हाला एक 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 जरदोशी घेऊन असं वर्क करायला तुमचा जास्त वेळ जाणार नाही, म्हणून मी तुम्हाला ही प्रोसेस दाखवते. पण तुम्ही शिकताना अगोदर त्याचे याचे छोटे छोटे तुकडे करूनच तुम्ही त्याचं वर्क करा. पण हे मोठे कटिंग करून जरदोशी करण्याचा हा तुम्हाला फायदा सांगते की दिसताना हे असं छान दिसतं. ठीक आहे. आता आपलं हा एवढा जो एवढा एवढा जो फिक्स डॉट आहे हा आपण आपण कंप्लीट करणार आहोत. ठीक आहे. आता आम्ही धागा इथं काढून घेतलेला आहे. आता ही जी दुसरी जरदोशी आहे एक राहिलेली, आता मी ती आधीच्या ज्या जरदोशी होत्या तेवढ्याच मापाची ही बघा कट करून घेतली आहे. त्यानंतर ही ह्या निडलमध्ये अशी घालून घेतलेली आहे. ठीक आहे. आता मी परत काय करणार बघा, दिसतंय तुम्हाला सगळ्यांना, हे बघा, तरी मी झूम करून दाखवते तुम्हाला प्रत्येक बूट जी बुट्टी आहे ही एकदम झूम करून दाखवते. परत मी ह्याच्यामध्ये सोडली अशी, जिथं माझी जरदोशी संपली होती तिथून धागा आतून खेचून घेतला. ठीक आहे. तर आता इथं आपला हा राऊंड जो आहे हा जरदोशीचा कंप्लीट झालेला आहे. आता मी काय करणार, इथं हे धागा काढून लॉक करून घेणार आणि राहिलेली जरदोशी कट करणार. हे बघा. ठीक आहे. आता ही बघा इथं माझं हे कंप्लीट झालेलं आहे. आता इथं आपल्याला हा एंड not द्यायचा आहे, म्हणून मी काय करणार, तुम्ही त्याला गुंतवू पण शकता आणि मी हे कट करून घेणार आहे. ठीक आहे. आता हा जो राहिलेला आपण जरदोशी कट करून घेतल्यानंतर ना हा जो धागा मी वरती काढला होता जरदोशीमधून तो इथे मी लॉक करून घेणार. बघा. ठीक आहे. अशा प्रकारे हे करायचं. बघा अजून झूम करून दाखवलं तुम्हाला. हे बघा, मी इथून सुरुवात केली होती, असा राऊंड घेतला, परत इथून मग त्याला असं इकडनं राऊंड घेतला आणि मग इथून याला असा राऊंड. हे तुम्ही तुम्हाला हवे हवेत तेवढे तुम्ही इथं बीड्स चिकवून चिटकवून तुम्ही असे त्याला एक फ्लॉवरसुद्धा असं ह्याचं बनवू शकता. ते पण खूप दिसायला सुंदर दिसतं. मी तुम्हाला एक मी बनवलेलं आहे, एक मिनिट तुम्हाला दाखवते ते कसं दिसतंय बघा.
मी ब्लाऊजवरती तसं ते फ्लॉवर बनवलं होतं, फक्त तुम्हाला एक आयडिया यावी म्हणून मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी ब्लाऊजला डिझाईन केली होती त्याच्या वेळेस पण मी हे असे डॉट्स चिक चिटकून फिक्स डॉट चिटकून हे बघा असं राऊंड परत इकडनं हे अशा प्रकारे करून त्यानंतर इथं हे पाईप कट पाईप लावून सिक्वेन्स लावून बघा किती सुंदर फ्लॉवर तयार केलं होतं. तर अशा प्रकारे पण तुम्ही वेगवेगळ्या डी आयडियाज करून फ्लॉवर बनवू शकता. इथं मी हे कलरचे वापरले होते, त्यानंतर ना पुढं मी हे ग्रीन कलरचं सेम असंच हे फ्लॉवर तयार केलं होतं. बघा हे असं मी जरदोसी इथं यूज केलं होतं, तर तुम्ही असं करू शकता. ठीक आहे, तर आलं लक्षात तुम्हाला ही ही बुट्टी. त्यानंतर ना परत काय करायचं, सेम आपण हे बघा शुगर बीट्स थ्री एम एमचे बीट्स, आणि जर तुम्हाला करायचं असेल, तुम्हाला जर इथं असंच ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, तसं काही नाही. तुम्हाला ज्या सुंदर बुट्ट्या अजून वेगवेगळ्या तुमच्या आयडियाने बनवायच्या असतील तरीही तुम्ही बनवू शकता. सांगा बरं कशी आली बुट्टी, छान आली ना, दिसायला किती सुंदर दिसते. या अशा बुट्ट्या जर तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या स्लीव्जवरती टाकल्या कलरमध्ये तर किती सु-, दिसायला एकदम इतकं भारी वाटेल ना ते दिसायला सुंदर. तर अशा प्रकारे पण तुम्ही ट्राय करू शकता. ठीक आहे, तर ही आपली आत्ताची पहिली बारा नंबरची बुट्टी झालेली आहे. त्यानंतर ना आपण आता इथं दुसरी बुट्टी बघूयात. आता आता इथं आपण जी बघणार आहे ही तेरा नंबरची बुट्टी बघणार आहोत. बघा सुरुवातीला मी काय घेतले, शुगर बीट्स घेतलेत, दोन दोन शुगर बीट्स सोडून मी अशा प्रकारे हे आधी शुगर बीट्सने याला असं राऊंड मारून घेणार आहे.
आता त्यानंतर आज इथं आपण तुम्हाला मी दाखवलेले होते ऑलरेडी आधीचे गहू बीड्स होते, आपण बघितले होते, तर ते गहू बीड्स आपण इथं वापरणार आहोत. ठीक आहे, आता मी इथं गहू बीड्सचा वापर करणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे हे गहू बीड्स आहेत, तर याचा वापर करून आपण इथं ही बुट्टी बनवणार आहोत. ह्याचे चार कोने आहेत. हे बघा, आता हा मी छोटा स्टिच आणि मोठा स्टिच घेतलेला आहे. आधी एक लॉंग स्टिच घेतला आणि मग त्यानंतर एक शॉर्ट शॉर्ट स्टिच घेतला. आता हे आपण जे गहू बीड्स घेतलेले आहेत, तर इथं बघा आता आपण गहू बीड्स यूज करणार आहोत. आधी आपण दोन्ही बाजू दोन्ही साईडहून घेतला आणि मग त्याचा मध्य टाकू, मध्यामध्ये घेऊन हा पहिला आपण इथं लॉक करून घेणार आहोत. ठीक आहे, तुम्ही लॉकही करू शकता किंवा तुम्हाला जसं मी आधी सांगितलेलं आहे तुम्ही त्याच्यामध्ये गुंतवून घेऊ शकता. ठीक आहे, इथे आपण पहिलं एक लॉक करून घेतलेलं आहे. त्यानंतर ना आता ह्या ज्या राहिलेल्या तीन बाजू आहेत त्यांना पण आपण असं सेम हे गहू बीड्स लावून घेणार आहोत. तशी सेम म्हणजे अशी आपली पूर्ण अख्खी मोठी अशी बुट्टी तयार होणार आहे. सावकाश करा आणि प्रॅक्टिस महत्त्वाची करा या बुट्ट्या बनवायच्या, म्हणजे तुमच्या तुम्हाला तुमच्या कुठल्या डिझाईनमध्ये अशा बुट्ट्या बनवायच्या त्या तुमच्या लक्षात येतील. हे बसत नाही व्यवस्थित. ठीक आहे, आता ही पण आपण इथं अशी लॉक करून घेणार आहोत.
बघा आता सेम ह्या जसं आपण ह्या दोन बुट्ट्या लावलेल्या आहेत तशाच दोन या बाजूला पण लावून घ्यायच्या. ठीक आहे, तर तुम्ही ह्या दोन बाजूच्या ज्या दोन बुट्ट्या आहेत तुम्ही लावून घ्या त्याला, आणि तुम्हाला कसं तुमचं ते ती बुट्टी कशी आली हे मला नक्की सांगा. मी पण तोपर्यंत ह्याला हे जोडून घेते. बघा ही तिसरी मी इथं कंप्लीट करून घेतलेली आहे. आता मी ही जी आहे चौथी पण इथं हे कंप्लीट करून घेते. तुमची पण बुट्टी कशी आली हे मला नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, अशा प्रकारे ही आपली बारावी, त्यानंतर ही आपली तेरावी बुट्टी झालेली आहे. आता इथं आपण जी चौदावी बुट्टी बघणार आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं, हे आपण जो लटकनचा मणी असतो हा यूज करून सुद्धा आपण इथं बुट्टी बनवू शकतो. तर ती कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगते. इथं काय करायचं, आता ही चौदावी बुट्टी आपण करणार आहोत. जसं की मी तुम्हाला आधी दाखवलं होतं, हा जो आपला लटकनचा मणी असतो हा मणी वापरून सुद्धा आपण इथं बुट्टी बनवू शकतो. ठीक आहे, तुम्ही याला इथं दोरा गुंतवून त्याला लॉक करू शकता किंवा इथं त्याला एंड not देऊन असं लॉक करू शकता. ठीक आहे, आता मी इथं त्याला एंड not दिलेला आहे, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही तिथं करू शकता. आता मी हा इथं लॉक करून घेतला. आता काय करणार, आपल्याकडे जे सस आपले शुगर बीट्स असतात ते शुगर बीट्सने त्याला परत बॉर्डर करणार. बघा म्हणजे ही हा बीड्सचं तुम्हाला दाखवायचं कारण फक्त एकच की तुम्ही की ह्या मनीचा फक्त आपण असं नाही की लटकनसाठीच यूज करू शकतो, याचा वापर करून आपण बुट्टी किंवा ब्लाऊजवरती डिझाईनसुद्धा करू शकतो. ठीक आहे, म्हणून तुम्हाला मी ही दाखवलेली आहे.
ठीक आहे. आता जशा ह्या नॉर्म ह्या बुट्ट्या असतात तशीच ही पण बुट्टी दिसायला किती छान दिसते बघा. याला पण तुम्ही जसं मी इथं हे हे त्याला तीन थ्री एम एमचे बीड्स आणि शुगर बीड्स वापरून जसं मी हे केलेलं आहे तसंच तुम्ही इथं करू त्याला करू शकता, इथं करू शकता, इथं करू शकता किंवा इथं म two M M three M एमचे beads वापरून त्याला अजून साईज वाढवू शकता. ओके, तर ही आपली चौदा नंबरची बुट्टी झालेली आहे. आता आपण जी बघणार आहोत ती ही पंधरा नंबरची. आता इथं मी ऑलरेडी आता कलरमध्ये घेतलेली आहे. काल आपण जो डॉट बघितला होता व्हाईट कलरचा डॉट आपण वॉटर हा व्हाईट कलरमध्ये होता, कलरमध्ये नव्हता. आता इथं पण आपण सेम प्रोसेस करणार आहोत. आधी धागा काढून घेणार, मग हे दोन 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 शुगर बीट सोडणार. जसं तुम्हाला सांगितले तसं त्याचा जर परफेक्ट शेप यायचा असेल तर त्याला आहे त्याच्यापेक्षा एक शुगर बीट्स जास्त सोडायचा खाली, तेव्हा त्याला कुठं छान असा लुक येतो. ठीक आहे, इथं दोन सोडले, त्यानंतर ना आता इथं मला अजून एक सोडावं लागेल कारण त्याचा पूर्ण शेप तसा त्याला देता आला पाहिजे. आता बघा आली आणि मग इथं आपण हे या साईडून लॉक करून घेणार. ह्याच्यात पण तुम्हाला वेगवेगळे तुम्ही सिक्वेन्स किंवा मोठे बीड्स, कलर बीड्स किंवा जसं की मी हे ह्याच्यासाठी गहू बीड्स यूज केले, हे तुम्ही बीड्स यूज करून ह्याला सुंदर अशी डिझाईन करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे आज आपण इथं ह्या चार बुट्ट्या अजून बघितलेल्या आहेत. ह्या टोटल आता आपल्या पंधरा बुट्ट्या झालेल्या आहेत. तर आज मी तुम्हाला ह्याच्यात तीन बुट्ट्या दाख चार बुट्ट्या दाखवल्या, तुम्हाला कशा वाटल्यात, तुम्हाला बुट ह्या बुट्ट्या आवडल्यात का नाही हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला कसं शिकवलेलं तुम्हाला समजलं का नाही हेही मला सांगा. हे जर दुसरीचं तुम्हाला कसं वाटलं, हे तुम्हाला कळलं का मी कुठल्या पद्धतीने वापरलं हे मला सांगा. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तसं कमेंट करून सांगा. तर आजच्या आजच्या आज आपण इथंच थांबूयात. आज आपण हे ज्या चार बुट्ट्या केल्या त्याची तुम्ही नक्की घरी प्रॅक्टिस करा. म्हणजे बऱ्यापैकी टोटल तुम्ही ज्या आपल्या पंधरा बुट्ट्या आहेत त्याची तुम्ही प्रॅक्टिस करा. ठीक आहे, आणि या बुट्ट्यांचा वापर करून एक सुंदर असा ब्लाऊज तुम्ही बनवू शकता. ठीक आहे, तर आज आजच्या क्लासमध्ये आपण ह्या चार बुट्ट्या बघितलेल्या आहेत. क्लास आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करत चला. आपल्या मित्रमैत्रिणी मैत्रिणींना आपला व्हिडिओ शेअर करत चला आणि आपल्या चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. Thank you.